अखिल भारतीय सरपंच परिषद संघटना सातारा जिल्हा उपाध्यक्षपदी वालूजचे सरपंच समाधान पोफळे यांची एकमताने निवड करण्यात आलेली आहे. पाहूयात ही बातमी. अखिल भारतीय सरपंच परिषद संघटना सातारा जिल्हा उपाध्यक्षपदी वालूज सरपंच समाधान पोफळे यांची एकमताने निवड करण्यात आली असून जावली तालुका अध्यक्षपदी मामुर्डीचे सरपंच बजरंग चौधरी तर उपाध्यक्षपदी गोंदेमाळचे सरपंच पुंडलिक पार्टे यांची निवड करण्यात आली. तर महिला तालुका अध्यक्ष म्हणून शिंदेवाडीच्या सरपंच धनश्री शिंदे यांची निवड केली असून महिला उपाध्यक्षपदी सरिता शेलार आखाडे तसेच कार्याध्यक्षपदी हनुमंत बेलोशे, सरचिटणीसपदी रवींद्र कारंजकर, जयश्री जाधव, समन्वयकपदी रामचंद्र भोसले, जयश्री भोसले, संपर्क प्रमुखपदी संतोष शेलार, रवींद्र सल्लक, शिवाजी दीक्षित, अजित शिंदे यांची जिल्हाध्यक्षपदी जितेंद्र भोसले यांनी निवड केली आहे. जिल्हाध्यक्ष जितेंद्र भोसले म्हणाले की सरपंच हा या गावच्या विकासाचा कणा आहे. पंचायत राज व्यवस्थेत सरपंच हा विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावतो. शासकीय योजना तळागाळापर्यंत समाजापर्यंत पोहोचवण्याचे खरे काम हा सरपंच करत असतो. सध्या शिपायापेक्षाही कमी मानधनामध्ये काम करणारा एकमेव हा सरपंच आहे. स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करत गावाचा विकास करणे हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक वाडीवस्तीचा विकास करत असतात. मात्र काही गावांमध्ये राजकारणापोटी सरपंचांना वेठीस धरण्याचे काम केले जात आहे.
नमस्कार, मी इम्तियाज मुजावर VM News मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. महाराष्ट्रातली गाव पातळीवरील यंत्रणा, गाव पातळीवरील मुख्यमंत्री, गाव पातळीवरील आमदार हा या त्या गावचा सरपंच असतो आणि त्या सरपंचाच्या माध्यमातून गावचा विकास होत असतो. जेव्हापासून भारत स्वतंत्र झाला आहे तेव्हापासून या गावची संपूर्ण विकास यंत्रणा ही त्या सरपंचाच्या हातात असते आणि तीच यंत्रणा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जो गावाचा विकास होत असतो त्याच्यावरच गावाचं भवितव्य अवलंबून असतं. आणि अशाच या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकंदरीतच सरपंच, अखिल भारतीय सरपंच परिषद याची स्थापना झालेली आहे आणि सरपंचाच्या वर होणारे अन्याय, अत्याचार आणि सरपंचावर होणारा जो राजकीय दबाव असतो किंवा राजकीय दबावातून अनेक घटना घडत असतात आणि या सर्व घटनांच्या माध्यमातून एक सरपंच परिषद म्हणजे सगळी देशभरामध्ये जगामध्ये वेगवेगळ्या संघटना निर्माण झाल्याने मात्र महाराष्ट्रामध्ये या देशात सगळ्यात पहिली सरपंच परिषद या महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली आहे आणि या सरपंच परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व सरपंच एकत्रित आलेले आहेत आणि सरपंचांची संघटना या माध्यमातून निर्माण झालेली आहे. एकंदरीतच या सरपंच परिषदामध्ये सर्व पक्षातील सरपंच हे एकवटलेले आहेत आणि त्यांची एक संघटना तयार झालेली आहे आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यातील ही संघटना आज या निमित्तानं महाराष्ट्रात सगळ्यात पहिल्यांदा आपल्या VM news मराठीच्या चॅनलवर बातचीत करणार आहे. नेमकी सरपंच परिषदची स्थापनेचा उद्देश काय आणि काय त्याच्या पाठीमागं विकासात्मक कामं होणार आहेत आणि याच धर्तीवर आपण बातचीत करणार आहोत. जावली तालुक्यातील राष्ट्रवादीचं सगळ्यात आदर्श म्हणून जे दत्तक घेतलेलं गाव आहे त्या गावचे सरपंच आपल्याबरोबर आहेत, मामरुडी गावचे सरपंच आपल्याबरोबर आहेत, एक महिला सरपंच आखाडीच्या तेही आपल्याबरोबर आहेत आणि इतर सरपंच आपल्या तालुक्यातील एक जे मान्यवर सरपंच आहेत की जे आदर्श गाव आहे अशा आदर्श गावाचे सरपंच आपल्या समवेत आहेत. नमस्कार, समाधान पोफळे, आपलं स्वागत आहे VM news मराठीमध्ये. नेमकी सरपंच परिषद ही जी महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली आहे त्याचं काय ध्येय धोरण आहे, काय उद्देशानं ती स्थापन केलेलं आहे, काय सांगाल?
आज नमस्कार, मी समाधान पोफळे, सरपंच ग्रामपंचायत वालूत. आज 1.5 वर्ष झालं मी सरपंच होऊन लोकनियुक्त सरपंच म्हणून मी आज काम करत असताना आज महाराष्ट्र राज्यामध्ये ही सरपंच परिषद, अखिल भारतीय सरपंच परिषद स्थापन झालेली आहे. या सरपंच परिषदेचे आज महाराष्ट्राचे संस्थापक आणि अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष हे माननीय श्री जयंत पाटील साहेब हे आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या आज सातारा जिल्ह्यामध्ये साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून आज साताऱ्याचे जिल्हा जितेंद्र भोसले साहेब यांच्या सानिध्याने आणि त्यांच्या उपस्थितीत आज जावली तालुक्याची ही सरपंच परिषद स्थापन झालेली आहे. या सरपंच परिषदेत जितेंद्र भोसले साहेबांच्या आदेशाने आणि त्यांच्या बरोबरीनं आज मी उपाध्यक्ष, सातारा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना माझ्याबरोबर आज जावली तालुक्यातील अध्यक्ष म्हणून मामुर्डीचे सरपंच माननीय श्री बजरंग चौधरी साहेब, त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून पुंडलिक पार्टे, त्याचबरोबर महिला अध्यक्ष म्हणून शिंदेवाडी ग्रामपंचायत शिंदेवाडीचे सरपंच धनश्री शिंदे, त्याचबरोबर आज महिला उपाध्यक्ष म्हणून आखाडे ग्रामपंचायतीचे सरपंच सरिता शेलार यांची नेमणूक झालेली आहे. त्याचबरोबर पूर्ण कार्यकारिणी आज आम्ही इथं जाहीर करत आहे. आज या सरपंच परिषदेचा मुख्य हेतू असा आहे की सरपंच हा खरं तर ग्रामविकासाचा कणा आहे आणि हा कणा आज जर कणखर असेल तरच गावाचा काहीतरी विकास होऊ शकतो. हा कणा आज प्रत्येक सरपंच हा विकासासाठी खूप आपला मोलाचा वेळ देत असतो, आपली संपत्ती वाया घालवत असतो, वेळ वाया घालवत असतो. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत हा सरपंच गावासाठी आपला पूर्ण वेळ त्याग करत असतो आणि ह्या त्याग करत असताना आज गावातील ठराविक चार माणसं जर त्याला त्रास देत असतील किंवा तालुका पातळीवरील अधिकारी किंवा प्रशासकीय अधिकारी जर ह्या सरपंचांना त्रास देत असतील तर इतका स्वतःचा बहुमूल्य वेळ आज हा सरपंच स्वतःच्या जन्मभूमीसाठी, स्वतःच्या कर्मभूमी मातृभूमीसाठी आपला त्याग करत असतो आणि ह्या त्याग करत असताना त्याला ह्या प्रशासकीय अडचणी असतील, गावातील अडचणी असतील, ह्या अडचणींवर मात करण्यासाठी जर आज ह्या सर्व सरपंचांची एकी झाली तरच आज त्याच्यावर हे मात करणं शक्य आहे. आणि ही सरपंच परिषद आम्ही स्थापन करण्याचा मेन हेतूच हा असा आहे की प्रत्येक सरपंचाला त्याचं मान मर्यादा ह्या दिल्या पाहिजेत. प्रत्येक गावातून आज तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जात असताना आज तिथले अधिकारी त्या सरपंचाला कुठल्याही प्रकारची किंमत देत नाहीत. आज खरं तर मेन आज जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा आमदार लेवलचे हे कुठलंही असो, आज मेन सगळ्यात जर पाया जर असेल तर सरपंच आहे. आणि हा सरपंचच जर त्याला जर किंमत नसेल तर आज मोठ्या अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी वागताना कसं वागलं पाहिजे. मग आज म्हणून आम्ही ही सरपंच परिषद स्थापन करून या अधिकाऱ्यांना जे अन्याय या सरपंचांवर होत आहेत ते मोडीत काढण्यासाठी आज ही आम्ही पूर्ण महाराष्ट्राची एकी इथं तयार करत आहोत. आज विविध प्रश्नांसाठी आज गावात जर आपण काम करत असतो तर गावामध्ये पाणीपट्टीचा विषय, घरपट्टीचा विषय असेल, विविध विकास कामांचा विषय असेल, या सगळ्या विकास कामांसाठी गावातील 4 टके जर विरोध करत असतील, आज 100% वेळ वाया घालवून काम करत असताना ह्या जर टग्यांना जर जागेवर आणायचं असेल तर ह्याला एकमेव माध्यम हे सरपंच परिषद आणि सरपंचांची एकी हाच आहे. आणि ह्या एकीच्या माध्यमातून आज आम्ही प्रयत्न करणार आहे. प्रत्येक गावातला सरपंच आहे त्यांच्या भेटीगाठी घेऊन आज त्या गावामध्ये असणाऱ्या प्रश्नांची, त्यांच्या असणाऱ्या अडीअडचणींची आज जर लोकवर्गणी, आज जर स्वतःची जर वर्गणी वसूल करता येत नसेल किंवा घरपट्टी वसूल करता येत नसेल आणि त्यांच्यावर अत्याचार होत असेल तर आम्ही सर्वजण प्रशासनाला आज हे देणार आहे की घरपट्टी वसूल करण्यासाठी जर तुम्ही जर सरपंचांना आडकाठी करत असाल, जाग्यावर नळाचं कनेक्शन करा. इलेक्ट्रिसिटीला आम्ही आज सर्व सरपंच परिषद आज आम्ही त्यांना निवेदन देणार आहे की ग्रामपंचायतीनं आम्ही जर तुम्हाला जर निवेदन दिलं तर तुम्ही आज कुठल्याही प्रकारची MSEBची लाईट देखील त्या व्यक्तीला देऊ नका. का तर हा जो विकासाचा खीळ बसवण्यासाठी ही ठराविक मंडळी जी कार्यरत आहेत, ह्या कार्यरत असणाऱ्या मंडळींना कुठल्याही ना कुठल्या तरी प्रकारे दाब ठेवून आज ह्या विकासाची गंगा पुढं चालू ठेवली पाहिजे. आज सातारा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे असणाऱ्या वाई तालुका, जावली तालुका, त्याचबरोबर महाबळेश्वर तालुका या 3 तालुक्यांमध्ये काम करण्याची संधी मला माननीय जितेंद्र साहेब तसेच महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष यांनी दिली. या संधीचा मी पुरेपूर उपयोग करून आज माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे, आज जावली तालुक्यातील सर्व सरपंच मंडळी आहेत यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे आणि माझं नाव जे उपाध्यक्षपदासाठी सुचवलेलं आहे, खरं तर मी या सर्वांचं प्रथमतः आभार मानतो. आणि जो माझ्यावर काम करण्यासाठी मला जी संधी दिलेली आहे या कामात, या संधीचं मी सोनं करून आज या सरपंच परिषदेसाठी ज्या ज्या गोष्टी करता येतील या मी 100% वेळ देऊन पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
नक्कीच आता आपल्याबरोबर सातारा जिल्ह्याचे उपाध्यक्ष सरपंच परिषदेचे समाधान पोफळे यांनी जी पोटतिडीक मांडली की जे सरपंच सरपंचावर खऱ्या अर्थानं अनेक गावामध्ये सरपंच हा एकमेव असा केंद्रबिंदू असतो की त्या सरपंचावर अनेक राजकीय डावपेच केले जातात आणि त्या डावपेचाचा बळी हा सरपंच नेहमीच प्रत्येक गावामध्ये पडत असतो आणि त्याला अनेक यातना भोगाव्या लागतात, अनेकांच्या रोषाला सामोरे जावं लागतं. प्रत्येक राजकारणामध्ये त्याला प्रत्येक टक्के टोलपे आणि गावगुंडगीचं राजकारण त्याला सहन करावं लागतं. तरीसुद्धा त्यातून गावचा विकास करत असताना अनेक सरपंच या माध्यमातून आपला प्रामाणिकपणे काम करतात. मात्र हा उद्देश जो आहे की जो सरपंचांना खऱ्या अर्थानं जिथं अन्याय होत असतो, जिथं अनेक अडचणी, अधिकाऱ्यांच्या अडचणी, सगळ्याच गोष्टींच्या अडचणींना सामोरे जावं लागतं, अशा गोष्टींवर मात करण्यासाठी एक सरपंच परिषदाची जी महाराष्ट्रामध्ये स्थापना झालेली आहे त्याच्यातून अनेक सरपंचांचं नक्कीच कल्याण होईल. आपल्या समवेत आहेत मामुर्डीचे सरपंच. काय सांगाल थोडक्यात या संदर्भात, काय सांगाल?
मी बजरंग खशाबा चौधरी, सरपंच, ग्रामपंचायत मामुर्डी. मी या ठिकाणी एवढंच विनंती करणार आहे की शासकीय अधिकारी, पदाधिकारी हे सरपंचावरती अन्याय झाला तरी तेव्हा अन्यायाला वाचा फोडू शकत नाहीत. एक मी जावळी तालुक्यातील मामुर्डी गावचा एकमेव सरपंच असा आहे की या सरपंचावरती अनेक अडचणी आल्यात, अनेक तक्रारी निर्माण झाल्या, तरी त्या तक्रारींच्यावरती मात करून मी यशस्वीपणे 3 वर्ष माझ्या गावाचा जवळजवळ कोट्यानो रुपयाचा निधी मामुर्डी गावामध्ये खर्ची करून मी गावचा विकास थांबवला नाही, विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा विकास असा तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींनी सुद्धा करावा आणि त्या पद्धतीनं पावलं उचलण्याकरता माझ्यावरती जो अन्याय झालेला आहे तो अन्याय खऱ्या अर्थानं दूर करायचा असेल तर सर्व ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी एकत्र येऊन आपल्या येऊ घातलेलं परत येणाऱ्या अनेक सरपंचावरती जो अन्याय होईल त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपण प्रयत्न करूया. आणि मी स्वतः यासाठी जातीनं लक्ष घालणार आहे की माझ्यावरती अन्याय झाला हा दुसऱ्यावरती अन्याय झाला नाही पाहिजे, याकरता या संघटनेचा खऱ्या अर्थानं वापर करणार आहे. आणि निश्चितपणाने मी एक घोषित करतो की जे आमदार आहेत, खासदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत त्यांना मानधन आहे, पण तळागाळामध्ये जो काम करणारा सरपंच आहे हा गावचा मुख्य कणा आहे, विकासाचा कणा आहे, त्याला मानधन का नको आहे? त्याला 400 रुपयाचं मानधन आणि शिपायाचा पगार काढायचं झालं तर सरपंचाच्या सहीनं पगार काढला जातो 8,000चा. आणि आमदार खासदार आहेत हे आयसमध्ये फिरतात, आयसमध्ये एसीमध्ये राहतात, सर्व हायपायच्या गाड्यामध्ये फिरतात आणि सरपंच हा तळागाळामध्ये काम करत असताना उन्हात तानामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू द्या, लाईटचा प्रश्न असू द्या, रस्त्याचा प्रश्न असू द्या, अंगणवाडीचा प्रश्न असू द्या, एवढे नवे नवे तर मयत झालं गावात तर ते वटवण्यापासून त्याची तिरडी बांधण्यापर्यंत सरपंचाने काम करायचं. एखादं कुत्रं मेलं तर त्याची विल्हेवाट लावण्याचं कामसुद्धा त्या सरपंचानं करायचं. असे सर्व अन्याय सहन करून त्या सरपंचाला काम मानधन नको आहे. आमचं शासनाला विनंती आहे की शासनानं सरपंचाचं सुद्धा मानधन वाढवून द्यावं, अन्यथा कुणालाही कुठल्याही लोकप्रतिनिधीला मानधन देऊ नये.
एवढीच विनंती आमची.
नक्कीच खूप मोठी मागणी या सरपंच परिषदेच्या माध्यमातून मामुर्डीच्या सरपंचांनी केलेली आहे की गावचा खऱ्या अर्थानं पालक म्हणून सरपंचाची भूमिका असते, पण गावातलं कुत्रं मेलं असलं किंवा एखाद्या गावातला काहीही घटना, दुर्दैवी घटना घडली तरी त्याची सर्वस्वी जबाबदारी त्या सरपंचाला असते. त्याच्यामुळे सरपंचाला मानधन मिळावं अशी मागणी या निमित्ताने केलेली आहे. आपण महिला सरपंच आपल्यासमोर येणार, महिलांच्या अडीअडचणी असतात, सरपंच म्हणून महिला ज्यावेळी समोर जात असतात त्यावेळी अनेक गोष्टींना सामोरे जावं लागतं, पण एक महिला सरपंच म्हणून हे सरपंच परिषद निर्माण झाली, तुमच्या काय भावना आहेत, काय सांगा?
नमस्कार, मी आखाडेगावची सरपंच आहे सरिता ज्ञानेश्वर शेलार. या संघटने स्थापन करण्याचा एकच उद्देश होता की आम्हाला 1.5 वर्ष झाली ही सरपंच होऊन, पण आहेत ना आम्ही किती आमच्या रस्त्यासाठी आम्ही कितीतरी तहसीलदार मॅडमकडे गेलो की आमचा रस्ता हो 33 फुटाचा रस्ता आहे आमचा, पण आम्हाला फक्त 33 फूट नको पण 20 फुटाचा तरी रस्ता आम्हाला द्या म्हणून. तर आम्ही तिथं गेलो, आमचा 2 दिवस आम्ही आहेत ना श्रमदान केलं, रस्त्याचं हे काढलं, अतिक्रमण हटवलं आणि फक्त आम्ही एका दोन शेतकऱ्यांनी तिथं आम्हाला अडवलं. आम्ही मॅडम जवळ गेलो, मॅडमला सांगितलं की अशी अशी अडचण आहे, मॅडम रस्ता रोको केला आम्ही की आमच्या हातून काहीतरी हे करा. तर मॅडमने आम्हाला दुसऱ्या दिवशी त्यांच्या ऑफिसमध्ये बोलवलं, आम्ही ऑफिसमध्ये गेलो तर मॅडम आमच्यावरच उलट रागवल्या की ओरडल्या आम्हाला. मग आम्ही सगळे म्हणले असं तुम्ही गोंधळ केला, कालवा केला की तुम्हाला सगळं मिळेल असं आहे का? मॅडमने आम्हाला विचारायला पाहिजे होतं. सरपंच आज 23 नंबरला आमचा नमुना नंबर 23ला आमचा रस्ता आहे, मग तो रस्ता फक्त खुला करायचा होता तर आम्हाला मदत केली नाही मॅडमनी. मॅडम फक्त 2 मिनटं तिथे येऊन गेल्या असत्या रस्त्याला आमच्या, तर आमचा रस्ता झाला असता, पण मॅडमनी सुद्धा आम्हाला मदत केली नाही. आज.
अशा बऱ्याच अडचणी आहेत गावामध्ये की त्या अडचणींसाठी शासकीय मदत केली जात नाही. आम्ही न्याय मागायला गेलो तर आम्हाला सांगितलं जातं की तुम्हालाच आम्ही इथं जर तुम्ही जर रस्ता रोको केला किंवा काय हे केलं तर तुम्हाला आत टाकू. म्हणजे गावच्या सरपंचाला जर तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर तुम्ही सामान्य नागरिकांना काय न्याय देणार आहे? आज जर रस्ता हा सरपंचासाठी एकट्यासाठी नसतोय, आज प्रत्येकजण जाणार असतोय त्या रस्त्याने. आज 33 फूट असणार रस्ता, असे बरेच बरेच रस्ते आहेत गावामध्ये की ते आज रस्ते अडचणी करून ठेवलेले आहेत. आणि गावामध्ये ठराविकच लोक असे आहेत की त्यांनी मुद्दाम की गावच्या विकासाला खीळ घालण्यासाठी आज आमच्या गावात एक साकवचं काम चालू आहे, तर वेगळ्या प्रकारे लोकांना मध्यस्थी घालून आज ते पण काम बंद पाडण्याचा प्रयत्न केले जातो. म्हणजे विकास कामांसाठी ठराविक वर्ग कामं बंद पाडतोय आणि तिथे शासकीय मदत होत जात नाही. आम्ही आज याच्याबद्दल बरेच ठिकाणी न्याय मागण्याचा प्रयत्न केला पण तरी आम्हाला तिथं न्याय मिळत नाही.
दिक्कत नाही, थोडक्यात बोलत.
यासाठी या सरपंच परिषदेच्या माध्यमातून आम्ही तो न्याय मिळवण्यासाठी याच्या परिषदेच्या माध्यमातून काम करणार आहे.
बरोबर आहे, अगदी सरपंच होत असताना अनेक ठिकाणी जनतेचे प्रश्न घेऊन वेळप्रसंगी रस्त्यावर उतरावं लागतं, अधिकाऱ्यांच्या किंवा प्रत्येक प्रशासनाच्या रोषाला सामोरे जावं लागतं. आपल्या समेत आहेत पार्टे म्हणून, पुंडलिक पार्टे म्हणून आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय सांगा?
नमस्कार, मी पुंडलिक पार्टे, गोंदेमाळ सरपंच. मला गावाचा विकास करण्यासाठी आपण या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत आणि गावाचा कणा हा सरपंच असं आपण सर्वजण म्हणत असतो, पण कणा हा जर आपला भक्कम नसेल किंवा त्याला कुठंतरी कमी लेखण्याचा किंवा कमीपणा देण्याचा आपण जर शासनाकडून किंवा प्रशासनाकडून जर काम होत असेल तर हा कणा कसा काय सक्षम होईल याच्या दृष्टीनं आपण ह्या संघटनेच्या मार्फत आपण काम करणार आहे आणि गावाचा विकास आणि प्रत्येक सरपंचाला सक्षम करण्याचा प्रयत्न आपण ह्या संघटनेमार्फत करणार आहे. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच तालुक्यातल्या सरपंच परिषदातल्या ह्या सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच एकवटलेले आहेत आणि या सरपंच परिषदेच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या गावातल्या सरपंचावर जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं ही संघटना त्या सरपंचाच्या पाठीशी खंबीर उभं राहणार आहे. अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. सगळ्याच स्तरावरील संघटना ह्या सक्रिय असतात, मात्र पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये जी सरपंच परिषद ही जी सक्रिय झालेली आहे त्यामध्ये गावच्या पालकावर जसं जिथं अन्याय होईल तिथे तिथे ही सरपंच संघटना महाराष्ट्रभर उभे राहणार. त्यामुळे आता सरपंच पदाला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कॅमेरामन वसीमसह Imtiyaz Mujawar, VM News Marathi, Satara.
दिसतो आपण उदासीन,
वर्गात चाललाय अभ्यास जोरात,
पण चिंटू मात्र हरवलाय कॉमिक्सच्या विश्वात.
उद्या टेस्टमध्ये जेव्हा गुप्ता सर प्रश्न विचारतील तेव्हा घाम फुटेल या चिंटूला, जेव्हा ते उन्हात कोंबडा बनवतील.
ऑफिसच्या मीटिंग मध्ये आता सुमितची बोलायची पाळी आहे, पण अंधारात आहे सुमित, कारण फोनवर चॅटिंग चालू आहे. एक नाही, उदाहरणं खूप आहेत. बेजबाबदार वागण्याचे परिणाम भोगत आहेत.
यांनी जी चूक केली आहे ती तुम्ही करू नका. मतदान करायला जरूर जा. लक्षात ठेवा, या राष्ट्रीय महोत्सवात एकही मतदार वंचित राहायला नको.
या राष्ट्रीय महोत्सवात एकही मतदार वंचित राहायला नको.
अधिक माहिती करता nvsp.in या संकेतस्थळाला भेट द्या किंवा वोटर हेल्पलाईन 1950 वर संपर्क साधा.